गो माका ना भुईमुगात वांडरांका लावूक ना केलड्याचो आवाज हवा.
हा. हा. केरड्या म्हणजे काय?
ता तुझ्यासारख्या दिसता ता लाल तोंडाचा ता.
लंगूर.
हा, तेचो आवाज रेकॉर्ड करून दी, म्हणजे त्या निमित्तान वांडर गेले तर गेले तुझ्या आवाजान तरी.
ठीक आहे, दे. ठीक आहे, दे. हा, कशात?
चला ह्याच्यात दे ह्या बा आमच्याकडे हा
दे.
दे.
बाबू, तुम्हाला बोलला होतास की तुला माझा आवाज ऐकायला आवडतो ते, पण वांडरांक घालव माझा आवाज यूज करशील असं मला वाटलं नव्हतं. आता मी तुला शेवटचं सांगते, ह्यापुढे मी तुला एकही व्हॉइस रेकॉर्डिंग पाठवणार नाही. शेवटचं सांगते मी तुला, माझ्याकडून व्हॉइस रेकॉर्डिंग तुला ह्यापुढे येणार नाही. मी तुला शेवटचं म्हणजे एकदम शेवटचं सांगते बाबू.
अगो माका दहा वेळा सांगान झाला शेवटचा शेवटचा करू, त्या वांडरांका सांग.
आणि वांडरांनो, मी पण तुमका शेवटचं सांगते, आमच्या भुईमुगाच्या शेंगा खायच्या नाहीत. शेवटचं सांगते मी तुम्हाला, शेंगा आमच्या भुईमुगाच्या. पुढे बोल.
खावचे नाहीत हा.
हा, शेवटचं सांगू अजून एकदा?
हा नको, बाद झाला. शेवट शेवट करून अख्खे कोपरो खाली करती. अरे ह्या शेवटचा सांगलं, पुरा पडली तुझ्या तोंडावरती.